आज बीड या ठिकाणी छगनजी भुजबळ यांची सभा संपन्न होते, महाएल्गार सभा संपन्न होते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठी जय्यत तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळते. गेल्या चार ते पाच दिवसापासून ही तयारी असल्याचं सुद्धा समजतंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खुर्च्याची सुद्धा मोठी जय्यत तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण की या ठिकाणाहूनच जर पाहिलं तर आरक्षण बचाव मोहीम ही सुरू करण्यात आलेली आहे. जर पाहिलं तर एकीकडे जर पाहिलं तर आज छगनजी भुजबळ या, या ठिकाणाहून व्यासपीठावरून नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. परंतु या सभेसाठी, महाएल्गार सभेसाठी गोपीचंद पडळकर साहेब असतील, तसेच गोपीचंद पडळकर असतील, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, जयदत्त क्षीरसागर असतील आदी मंत्री, तसेच जे काही ओबीसी नेते आहेत लक्ष्मण हाके सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहणार असल्याचं सुद्धा समजतंय. परंतु आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठी तयारी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अतिशय तयारीमध्ये या ठिकाणी जर पाहिलं अगदी थोड्या काही तासा तासामध्ये छगनजी भुजबळ या ठिकाणी येणार, जनतेशी संबोधित करणार, नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणाचा जो काही जी आर निघाला तो जी आर रद्द करण्यात यावा यासाठी ओबीसी बांधव आहे ते आता सुद्धा आक्रमक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळते. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, बीड.